तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता जिल्हा परिषद योजना सुरू झालेली आहे, तर त्यामध्ये वीस वस्तू तुम्हाला मोफत इथं मिळणार आहे, आजच मिळवा. तर जिल्हा परिषद योजनेमध्ये कोणकोणत्या वीस वस्तू आहेत, कोणत्या जिल्ह्यात अर्ज इथे सुरू झालेले आहेत, या संदर्भात शेवटची तारीख कोणती आहे त्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. पहिलेच आहे सायकल, दुसरं आहे पेटी म्हणजे टूल बॉक्स, प्लास्टिक टाक्या, सोलर लाईट म्हणजे तुम्हाला इथे मिळणार आहे. तर पहिलं जे आहे तर सायकल आता कोणाला मिळणार आहे? विद्यार्थी, अपंग, महिला आणि कामगारांना मोफत इथं मिळणार आहे. तर कोणाला? विद्यार्थ्यांना, अपंग, त्याचप्रमाणे अपंग झाल्याच्या नंतर महिलांना व कामगारांना मोफत इथं सायकल इथं मिळणार आहे. त्यानंतर दोन नंबरला जो आहे पेटी टूल्स बॉक्स, तर त्यामध्ये शिलाई, ब्युटी पार्लर्स, वर्कशॉपसाठी जे की तुम्हाला पेटी इथं मिळणार आहे. टूल बॉक्स म्हणजे त्यामध्ये तुमचे सर्व इन्स्ट्रुमेंट असेल. तर आता त्यानंतर प्लास्टिक टाक्या, तर त्यामध्ये पाणी साठवून ठेवण्यासाठी जे की तुम्हाला प्लास्टिकच्या टाक्या देखील इथं मिळणार आहे. तर एकूण वीस मिळणार आहे जे की वस्तू तुम्हाला यामध्ये. त्यानंतर सोलर लाईट, स्टील लाईट जे की तुम्हाला इथे मिळणार आहे. गावातील सार्वजनिक आणि घरगुती उपयोगासाठी जे की तुम्हाला सोलर लाईट एक इथं मिळणार आहे. त्यानंतर इथं शिवण मशीन, तर महिलांना उद्योगासाठी म्हणजे घरगुती उद्योग जर करायचा असेल, म्हणजे तुम्हाला व्यवसाय सुरू करायचा असेल किंवा तुम्ही स्वतः शिलाई मशीनचं जर काम करत असाल तर तुम्हाला शिवणकाम, त्याचप्रमाणे तुम्हाला शिलाई मशीन इथं अगदी मोफत महिलांना इथं देण्यात येते. त्याचप्रमाणे मसाला गिरणी, तर एक तुम्हाला महिला व बचत गट आणि उद्योगासाठी तुम्हाला मसाला गिरणी, त्यामधून तुम्हाला मसाले काढता येणार आहे. तर त्यासाठी मसाल्याची गिरणी, जशी पिठाची गिरणी राहते त्याच प्रकारची एक तुम्हाला मिळणार आहे. तर एकूण आपण सहा बघितलेले आहे. यामध्ये सायकल, पेटी, प्लास्टिकच्या टाक्या, सोलर लाईट, शिवण मशीन, त्याचप्रमाणे मसाला गिरणी. त्यानंतर अगरबत्ती युनिट, तर गृहणासाठी जे काही मोफत, तर इथं तुम्हाला मिळणार आहे अगरबत्ती युनिट. तर ते तुम्हाला जर यासाठी अधिक डिटेलमध्ये माहिती पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर प्लास्टिकच्या खुर्च्या, टेबल, घरगुती व सार्वजनिक वापरासाठी जे काही तुम्हाला खुर्च्या, त्याचप्रमाणे इथं तुम्हाला टेबल देखील या योजनेच्या अंतर्गत देण्यात येणार आहे. त्यानंतर पाणी साठवणूक ठेवण्यासाठी जे काही नळ पाईप शेतीला मोफत, तर आता जी की पाईपलाईन आहे, पाईपलाईनसाठी तुम्हाला अर्ज करून मोफत पाईप शेतीसाठी मोफत तुम्हाला जर तुमच्या शेतामध्ये पाईपलाईन करायची असेल तर तुम्हाला इथं त्यासाठी पाईप इथं देण्यात येते. पीक संरक्षण जाळी, कीटकनाशकाची जाळी म्हणजे शेतीला मोफत. आता तार कुंपण घ्यायचं असेल किंवा तुमच्या शेतीला जाळी घ्यायची असेल तर तुम्हाला आता यासाठी अर्ज करून तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर तार कुंपण त्याला म्हटलं जाते. त्यानंतर घरगुती सोलर वॉटर पंप म्हणजे पाणी पुरवठा सा सुधारण्यासाठी म्हणजे तुम्हाला वॉटर फिल्टर जे काही एक देण्यात येते, जे काही पाणी शुद्धीकरण होते त्यामुळे. त्याचप्रमाणे पा बारा नंबरला फवारणी यंत्र म्हणजे कीटकनाशक शेतीसाठी तर मोफत मिळणार आहे. तर तुम्हाला ज्यांना कोणाला मोफत फवारणी यंत्र घ्यायचं असेल तर आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे. अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, महाडीबीटीवरती जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. धान्य साठवून ठेवण्यासाठी कंटेनर म्हणजे बॅग्स म्हणजे शेती आणि घरगुती उपयोगासाठी जे की तुम्हाला टाकी दिल्या आणि त्याच पद्धतीने तुम्हाला देण्यात येते. कंपोस्ट युनिट म्हणजे शेती खत शेतीसाठी खत तयार करण्यासाठी म्हणजे असे बॉक्स दिले जाते, त्यामध्ये तुम्ही तुमचं गांडूळ खत असेल, विविध खत जे काही तयार करू शकता. धान्य कोरडे करण्याचे यंत्र म्हणजे शेती उत्पादनासाठी मोफत, म्हणजे जे काही तुमचं जर ओल झाले असेल धान्य वगैरे तर ते सुकवण्यासाठी जे काही यंत्र आहे ते तुम्हाला दिले जाते. पंधरा आपण इथं बघितलेले आहे. घरगुती सोलर पॅनल वीज पुरवठा सुधारण्यासाठी म्हणजे आता घरावरील सोलर तुम्हाला दिल्यात येते, तर त्यामध्ये बरेच जिल्ह्यांमध्ये इथं अर्ज त्याचप्रमाणे इथं तुम्हाला त्याबद्दल जे काही अनुदान दिले जाते, तर काही ठिकाणी सत्तर टक्के, काही ठिकाणी ऐंशी ते नव्वद टक्के अनुदान घरावरील सोलरसाठी तुम्हाला इथं देण्यात येते. तर ज्यांना कोणाला घरावरील सोलर पॅनल बसवायचं असेल तर त्यांसाठी हा व्हिडिओ आहे. घरावरील सोलर पॅनलसाठी अर्ज सुरू झालेला आहे. प्लास्टिक, लोखंडी साधी पुडी, त्याचप्रमाणे कुंडी दिले जाते, टब म्हणतात त्याला, घरगुती आणि शेतीसाठी मोफत दिले जाते. पाणी उचलण्याची साधने, त्यामध्ये बाल्टी, ड्रम हे जे काही घरगुती व शेतीसाठी मोफत दिले जाते. प्राथमिक जे काही शैक्षणिक साहित्य, पुस्तके, त्यामध्ये बॅग्स असेल तर विद्यार्थ्यांना मोफत इथे दिले जाते. महिलांसाठी किचन उपकरणे, त्यामध्ये जे काही घरगुती असेल तर उद्योगासाठी घरगुती या योजनेच्या अंतर्गत जे काही जिल्हा परिषद योजनेच्या अंतर्गत देण्यात येते. तर त्यासाठी आवश्यक कागदपत्रे तुमच्याकडे तुमच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे, सातबारा, त्याचप्रमाणे शेतीचा दाखला म्हणजे सातबारा आठ तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. जातीचं प्रमाणपत्र, कोण तुम्ही कोणत्या कास्टमधून बिलॉंग करता, कास्टवाल्याला इथं प्राधान्य देण्यात येईल. त्यानंतर बचत गटाची जर कोणी महिला असेल तर त्यांच्याकडे त्यांचं बचत गटाचं जे काही खात्याचे xerox, passport photo, mobile number इत्यादी डॉक्युमेंट्स तुम्हाला इथं लागणार आहे. वाटपाची जी काही तारीख प्रक्रिया आहे ती अर्ज अर्ज ज्या ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून सुरू झालेला आहे. अंतिम जी काही तारीख आहे त्याची डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत प्रत्येक जिल्ह्याने वेगवेगळ्या तारखा इथे जाहीर केलेल्या आहे. तर आता सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये जिल्हा परिषदामार्फत वाटप इथं सुरू होणार आहे. अर्ज कसा करायचा आहे तर तुम्हाला यासाठी जवळच्या पंचायत समिती म्हणजे जिल्हा परिषद कार्यालयामध्ये हे जे फॉर्म आहे तिथं उपलब्ध राहतील. तर ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल तर तुमच्या जिल्हा परिषद योजना किंवा पंचायत समितीमध्ये लगेच भेट द्या.
तर आता यामध्ये महाराष्ट्रातील सर्व जिल्हे व जिल्हा परिषद वस्तू वाटप. तर यामध्ये पुणे वाटप इथं सुरू पंचवीस ऑग जे काही ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, ऑनलाईन आणि ऑफलाईन. पीठ गिरणी, मिक्सर, सायकल, सोलर लाईट, पेटी, तर अशा वस्तू इथं मिळणार आहे. तर नाशिक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. त्यानंतर इथं ऑनलाईन आणि ऑफलाईन सायकल जे काही तुम्हाला इथं दाखवल्याप्रमाणे. त्यानंतर इथं नागपूर आहे सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, रत्नागिरी सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. तर इथं जे काही उपकरणे आहे, पिठाची गिरणी असेल, घरगुती वस्तू असेल. त्यानंतर सांगली अठ्ठावीस ऑक्टोंबर, कोल्हापूर अठ्ठावीस ऑक्टोंबर, सोलापूर एकोणतीस ऑक्टोंबर, अहमदनगर सत्तावीस ऑक्टोंबर. तर आता तुम्हाला यामध्ये ऑनलाईन ऑनलाईन असेल, कुठं ऑफलाईन ऑफलाईन असेल, ते तुम्ही इथून चेक करून घ्या. बीड, तर यामध्ये आपण डायरेक्ट जिल्हे चेक करून घेऊ. लातूर, वाशी, तर यामध्ये ऑनलाईन आहे आणि ऑफलाईन आहे. त्यानंतर बारा नंबरला नांदेड ऑफलाईन, चंद्रपूर ऑफलाईन, गोंदिया ऑफलाईन. तर इथं एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आहे गोंदिया एक नोव्हेंबर पंचवीस, वर्धा एक नोव्हेंबर पंचवीस, अमरावती एकतीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस ऑफलाईन. त्यानंतर इथं यवतमाळ एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ऑनलाईन, बुलढाणा एकतीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस ऑफलाईन, जळगाव तीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस ऑनलाईन, धुळे तीस ऑक्टोंबर ऑनलाईन. त्यानंतर नंदुरबार तीस ऑक्टोंबर ऑफलाईन, ठाणे दोन नोव्हेंबर ऑनलाईन, रायगड दोन नोव्हेंबर ऑनलाईन, पालघर दोन नोव्हेंबर ऑनलाईन. पंचवीस नंबरला आहे मुंबई दोन नोव्हेंबर ऑनलाईन, सव्वीस नंबरला आहे मुंबई उपनगर दोन नोव्हेंबर ऑनलाईन. तर यामध्ये सायकल मिळणार आहे, प जे काही लाईट, शिवणकाम, पेटी, मसाले, ते तुम्हाला इथं दाखवल्याप्रमाणे. सत्तावीस नंबरला नवी मुंबई दोन नोव्हेंबर ऑनलाईन, अठ्ठावीस नंबरला हिंगोली एकतीस ऑक्टोंबर ऑफलाईन, उस्मानाबाद ऑफलाईन आणि जे काही मराठवाडा म्हणजे रायपूरमध्ये जे आहे ऑफलाईन. तर यामध्ये ह्या जे वस्तू आहे ते तुम्हाला इथं देण्यात येणार आहे. तर ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल, अशाच अपडेटसाठी व तुम्हाला कशाच्या व्हिडिओ रिलेटेड पाहिजे कमेंट करून नक्की सांगा. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.